नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आता बातमी आहे नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमधून. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग असलेल्या त्र्यंबकेश्वर येथे नाशिकमधील माध्यम प्रतिनिधींना चक्क मारहाण झाल्याची घटना समोर आली आहे. माध्यम प्रतिनिधी बातमी कव्हरेज करण्यासाठी गेले असता तेथे काही लोकांनी या माध्यम प्रतिनिधींना मारहाण केली. ही मारहाण मंदिराच्या पहिल्या प्रवेशद्वाराजवळील पार्किंगवरून सुरू झालेल्या वादातून झाली आहे. यामध्ये जी चोवीस तास वृत्तवाहिनीचे Nashik bureau chief Yogesh Khare, Saam T V Marathi वृत्तवाहिनीचे bureau chief Abhijit Sonawane तर पुढारी न्यूजचे नाशिक ब्युरो चीफ किरण ताजने यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. विशेषतः किरण ताजने यांच्या डोक्यात आणि पाठीमागून छत्रीने मार लागल्याने ते गंभीररित्या जखमी झाले. त्यांच्यावर सध्या नाशिक शहरातील अपोलो रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत जखमी पत्रकार किरण ताजने यांनी अधिक माहिती दिली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी रुग्णालयात धाव घेत किरण ताजने पत्रकार यांची विचारपूस केली आहे. तर जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री तथा कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन हे देखील आज रात्री अपोलो रुग्णालयात जाऊन जखमी किरण ताजने यांची भेट घेणार असल्याचं समजतंय. सदर प्रकरणाचा त्र्यंबकेश्वर पोलिसांकडून कसू-, कसून तपास सुरू आहे. काही अल्पवयीन संशयितांना ताब्यात घेण्यात आल्याची देखील बातमी समोर येत आहे. लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाला अशा प्रकारची मारहाण होन-, होत असल्याने ही घटना समाजासाठी धक्कादायक ठरत आहे. या घटनेचा पुढील तपास त्र्यंबकेश्वर पोलीस करीत आहे. Bureau report, TITWALA news, Nashik.
प्रकृती गंभीर आहे. आपण चर्चा केली आहे त्यांच्याशी. काय नेमकी परिस्थिती, आपण काही आदेश देणार आहात?
नाही, म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि ताजने याला जे आहे आपण आता ऍडमिट करतो, त्याचं सिटी स्कॅन वगैरे सुद्धा करावं लागणार आहे. डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय मार आहे हे सगळं पाहावं लागेल. जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावरून असं लक्षात येत आहे की आज कुंभमेळ्याच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी काही नाशिकवरून हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात.
सर, त्र्यंबकेश्वरमध्ये काही मीडियाच्या रिपोर्टरांना मारहाण झालेली आहे. नेमका आता त्या आरोपींना ताब्यात घेतलेला आहे का आणि काय गुन्हा दाखल केलेला आहे?
हो, सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तीन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेला आहे. तिघांवरही अ, अटक करून योग्य कारवाई करण्यात येईल.
सर, काय माहिती घेतली का जे पार्किंग करत होते, अधिकृत होती, अनधिकृत होती, काय त्या संदर्भात?
अ, ते पार्किंग अधिकृत होती. नगरपालिकेने ते एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्यासोबत आज जो वाद झाला त्यातून हे भांडणं झाले.
तर तिथे जे का- काम करत मुलं ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत अशा पद्धतीची माहिती.
हो, एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहे गांगुर्डे म्हणून, त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते आहे. त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला आता सांगू शकणार नाही, पण एक गुन्हा या, या अगोदर एका त्यापैकी एका आरोपीवर अगोदर दाखल आहे.
तर पण गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांना कामावर ठेवणं हे आपण त्या कंपनीला काही सांगून किंवा कंपनीला नोटीस किंवा काही कारवाई वगैरे करणार?
त्याबद्दल सविस्तर अ, चौकशी तपास करण्यात येईल.
सर, यांच्यावर आता कोणत्या गुन्ह्याअंतर्गत कारवाई, कोणते गुन्हे दाखल करणार?
अ, आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे ते फिर्याद देत आहेत, त्यांच्या फिर्यादीनुसार अ, गुन्हा दाखल करण्यात येईल, पण कडक कारवाई करण्याचे आम्ही आश्वासन देतो.
सर, किती लोकांना गुन्हे दाखल करण्यात आले?
अ, तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात येईल.
सर, पत्रकार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात या संदर्भात काय बोलणं झालंय?
हो, ते, ते, त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहोत.
सर, प्रवासी वाहतूकदार संघटना आहे, त्यांनी पण सांगितले का वेळोवेळी आम्हाला त्या ठिकाणी त्रास होतो, प्रत्येक वेळी अडवणूक होते आणि दादागिरी होते.
हो, म्हणजे त्या अनुषंगाने आता तपास सुरू आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्टरचे तशा अजून काही चौकशी असतील तर तसं आम्ही संबंधित विभागाला तसं कळवू.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.